स्वागत आहे. थांबती, पाणी घे बरे दोन गोटे. थेर जर थोडा वेळ तर या लाईव्ह वरती आपण गप्पा मारू. हम्म
फिरवट उठून बसता लागते, शिंग लागायची मग ते.
ती सावरीनं सोडलं मग बेवरात नाही. टिकूर घ्या हातात तू, या एकाच तरी हातात राहू, दोघाच्या बी हातात नाही म्हणल्यास. ही राहिलीत काय?
वरी वरी जाते ना.
लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. बेचके साहेब, कोमटे साहेब, तिर्या इकून इकून तू इकून होय. लाईव्ह वरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. जर थोडा वेळ असेल तर या गप्पा मारू. खाल्लं खाल्लं रे साबण तिनं खाल्लं. अगं थांब थांब, पळ धर धर धर. य पडलं पडलं. आईला खपुरड्या कुठल्या. साबण खाल्लं ना, वाटच लागली होती शिळीची. फेस कुठं सोंब तिरवा. ए कापूस खाऊ चला. हे असं शेतकऱ्याला रोज कष्ट, रोज रोज रोज. जर थोडा वेळ असेल तर या लाईव्ह वरती गप्पा मारू. आम्ही तर काय आपलं रोजचं काम, शेळ्या लावलेल्या आहेत धुऱ्याला आणि त्याला चारण्याचं काम करीत आहोत. हे आपलं रोजचंच काम आहे, त्याच्यामुळं
ठेवलं काय साबण?
साबण तिनं निम चावलं. तुला उचलून ठेवायत नाही का? एक शेतकरी जोडी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे दादांनो. फक्त आपल्या लाईव्हला लाईक करा नका करा, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा गड्यांनो. एक शेतकऱ्याचं लाईव्ह आहे. हे काय आमचे रोज उठले की <clears throat> हे शेळ्या, शेतातले कामं आणि आबाळ वरून कड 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 करायला लागलंय. एकशे नऊ जणांचं लाईव्ह मध्ये दणदणीत स्वागत आहे.
रोजचं मडण त्याला कोण रड, असं काम झालेलं आहे आमचं. तुम्हाला नवीन तरी काय दाखवणार हो आम्ही रोज. तिरिया ए हुंडे सीताफळ लागलेत म्हणताव दादांनो. अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, हे असे झाडाला सुद्धा पिकले तू, पिकलेलं हे पिकलेलं पहाड म्हणते त्याला. आणि इकडं लाईव्ह मध्ये ह्यांनी लावला राटा कापसावर, खालून आपल्या मालकीनला उभा केलंय. दोन्ही साईडनं कापूस, दोन्ही साईडनं कापूस आहे आणि शेळ्याला असं मध्ये धुऱ्याला लावलेलं आहे. हो काही पहाड म्हणते त्याला मित्रांनो.
आहे का?
पहाड पिकलेले आहेत, पिकलेले हे सुद्धा पिकलेलं आहे.
इकडे आले तिथे.
फक्त खाण्यासाठी ह्याला माणूस पाहिजे हो. लाईव्ह आपली वाट लावतं काय फिरिया डायरेक्ट जाऊ द्यायच्या त्याच धुऱ्याला. बोलत चला दादांनो. तुम्ही म्हणताल बॅक कॅमेऱ्यानं काय दाखवायला, बॅक कॅमेऱ्यानं पाठीमागच्या हे आम्ही शेळ्या सोडलेल्या आहेत चरायला. अरे हे आमचं रोजचं काम आहे भावांनो, एका दिवसाचं नाही. दहा ते बारा आपल्यापाशी अशा शेळ्या येतात. जे के साहेब हॅलो हॅलो, राम राम. पहिलं आगमन तुमचं झालेलं आहे. कमेंटमध्ये आपल्या लाईव्हमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जे के साहेब तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. यामजी हॅलो हॅलो हॅलो, राम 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 राम. शेळ्या धुऱ्याला लावलेल्या आहेत आपण आता. खूप शेळ्याला खायला आहे. शेतीला जोडधंद्याशिवाय पर्याय नाही, म्हणून हे आम्ही दोन नवरा बायकोने. आर डब्ल्यू साहेब अरे वा, हट एक एक बापू कोठे? बापू बापूच थोडी तब्येत आणि व्यवस्थित झाली नाही म्हणून जरा बापूला बोलताही नाही, थोडं सर्दी जास्त झालेली आहे, सर्दी आणि खोकला. यानियल साहेब हॅलो, राम राम. लय शेळ्याने केलं बाबा शेळ्याने तर. हम्म त्याच धुऱ्याला जाऊ बाबतीत काय.
कुठे जाऊ दे.
Raj hello hello hello.
हा ना का?
सर्वांचं लाईव्ह वरती मनपूर्वक स्वागत आहे. राजसाहेब ठाकरे
लक्ष दे इकडे. हा शाळेत. अरे
ह्या लाईव्हमुळं शेळ्या सुद्धा आमच्या गोंधळून गेलेल्या आहेत. समजा राडा राडा झाला. दीर्घ चल ए तू हा काडू कापूस खान या रपाट्यात बार गाडीत घालील धरून. ए यार hello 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 yes yes. कुठ कुठं नेल्यात, कुठं गेल्या? बापूरावांना बापूरावांची तब्येत बिघडली हो. त्यांना <clears throat> सर्दी आणि खोकला <clears throat> जास्त झालाय. बापूरावांना सर्दी आणि खोकला जास्त झालेला आहे. कुठेच
इकडे इकडे वर.
एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तरी <clears throat> तुम्हाला मी पिकलेले सीताफळं दाखवतो. फक्त ह्या आयसनातून मला पलीकडे जाता यावे. <clears throat> आर डब्ल्यू साहेब तुमचं स्वागत आहे. रस्सा पाजा की दादा ते माळकरी तो एक सोडून गळ्यामध्ये तीन तीन माळी घातलेल्या आहेत. आता कसा रस्सा पाजायचा आपण? मासे तर मी रोज कंटिन्यू धरून आणतोय त्यांना. <clears throat> बिडी नाही, सिगारेट नाही, तंबाखू नाही, कुठलंच कुठलंच व्यसन नाही. फक्त काम करणे आणि भाकर खाणे. एन एल साहेब मराठीमधून जर कमेंट केली तर खूप बरं वाटेल, आनंद होईल. साडेपाच वाजता बापू संघ घेतो एक लाईव्ह तुमच्यासाठी. शेळ्या आहेत का रे?
अच्छा
रस्सा पाजा की रस्सा पाजू त्यांना आपण, तुम्ही काळजी करू नका. वय पण भरपूर झालं हो, सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालेत त्यांना पूर्ण, पण आणि पण काम सुटलेलं नाही. इथून यायला का वरी मला?
खालून जातील की.
आशिष हॅलो, राम राम, जय मल्हार. बी एस साहेब जय मल्हार, जय मल्हार. आशिष साहेब तुमचं पण स्वागत आहे लाईव्हवरती. हे आपलं रोजचं काम, मराठीमध्ये मन सुद्धा आहे, रोजचं मडण त्याला कोण रड म्हणल्यासारखं काम आहे आपलं हे. बी एस साहेब लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. जय मल्हार, जय मल्हार. आशिष साहेब वय किती त्यांचं? वय पंच्याहत्तर आहे दादा. बापूचं वय पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, पण आणि पण काम सुटलेलं नाही त्यांचं. <clears throat> खाऊ दे, खाऊ दे. आता किती दिवस त्यांना शरीर साथ देणार आहे? इथपर्यंत येऊ द्याच्यात का पुढे जाऊ द्याच्यात आता?
नका आता नका पुढे बाजारात एवढे.
का लय आयचं नाही. हा
हा बाजारात पडून
आर डब्ल्यू साहेब बापूराव नाही करमत नाही राजे हो. खरंय राजे हो, बोलत राहा राजांनो. आयचनाचं सांभाळूनच राहावं लागल, नाहीतर अवघड होऊन जाईल कार्यक्रम. <clears throat> ते असले आयचं नाही ना, जास्त परड राहते तर.
बाप नाही बाप
हम्म एस बी राम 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 राम. खाऊ दे, खाऊ दे. अन्न सारखं
पुढे कचरा बकळ चालले तर.
कुठं पुढे जायला लागले आता.
हम्म तरी काय मोकळं
आणि ही आहे आमची मालकीनबाई.
तरी कडे पुस्तूर जाते ना त्या.
थोडं थोडं लाज न काही. आता तर वार आता आता थांब की जरा. आपली यूट्यूब फॅमिली यार बाळा, यूट्यूब फॅमिली आहे ही आपली.
जाताना कापूस खाताना
नाही एस बी साहेब राम राम.
दोघे वरून झाला
नाहीत नाहीत वागा जात.
अशा तिथवर जायचं खडीला काढायचा जरा थोडा पटांगणाला.
एस जे साहेब काय म्हणतात की चालू आहे शेळ्या सांभाळायला तो. शेळ्या शेळ्या
तर आता थोडं थोडं काढते.
ह्या अशा धुऱ्याला शेळ्या लावलेल्या आहेत. खाऊ दे ना. सीताफळ घ्यायचेत का? हम्म? इकडे.
तर भापात मग तरलं आराम त्यात असं जाऊ द्यायचं. खाली गेल्यावर पता लागायचं नाही कापसात दोघं बी वरून म्हणलं.
हिरवा.
हां.
बोल एक दोन शब्द तरी. बरं, देवरून लक्ष दे, मी जातो खाली.
नमस्कार दादांनो, मला नमस्कार सांगा. बघा आम्ही शेळ्या चारायला.
आदरणीय मालकीनबाईला आमचा नमस्कार सांगा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एक शेतकरी जीवन. अरे बापूराव. अच्छा, मायला लय आयचन झालंय की का? हाय तर वरूनच आहेत संध्या. शेतकऱ्याला काय सुकान असतंय का हो? असले आईचं नाही ना हे वन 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 करीत फिरावं लागतंय. आणि बापूरावला आम्ही आठवण काढली म्हणा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एक तासानंतर त्यांना लाईव्हवरती घेतोच. तब्येत त्यांची नाही बरोबर, वयामानानं आता तब्येत बी थोडी घसरली या, पण तरी तुम्ही आठवण काढली म्हणून सांगतो.
ह्या अशा आयचनाने न जीवाची पर्वा करता फिरावं लागतंय. एस बी साहेब हॅलो, राम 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 राम. एस बी साहेब तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. खूप काय बोलण्यासारखं आहे, पण तुम्ही बोलत नसल्यामुळं समजा स्टॉप झालेलं आहे. जेवढे लाईव्ह वरती आहेत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक शेतकऱ्याला सपोर्ट करा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. पहिली तर गोष्ट शेतकऱ्याला कोणी सपोर्ट करीत नाही. हॅलो राम राम. डी एस साहेबांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. शेळ्या खायल्यात का मोकळंच मच मच फिरायल्यात मध्ये? हा बापूराव यंदा वारीला गेले होते काय? नव्हते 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 गेले. त्यांना वारीला कसं जमल तेवढ्या गर्द्यामध्ये? वारीला माणूस टकाटक माणूस लागतोय, त्यांना उठता येईना बसता येईना, वारीला नव्हते गेले. चल चल. तर बापूराव सोबत एक बार मी लाईव्ह घेतो तुमच्यासाठी आणि तुम्ही लाईव्ह मध्ये बोला त्यांना. शुद्ध शाकाहारी माणूस, शुद्ध शाकाहारी, ना कुठलं व्यसन नाही, काही नाही. आणि हे आहेत आपले शर्ट, व्यवस्थित दिसतेत का नाही ते पण कळलं नाही. मालकीन दिसायला थोडी बोळ ह्याच्यामधून बोळक्यामधून किती आयचनात बसली का?
खाली येत लय ऊन ऊन लय पडलंय ऊन.
एकदम सरले बाहेर काढायचं.
बापूराव सोबत तुमच्यासाठी स्पेशल लाईव्ह घेतो आणि लाईव्हमध्ये तुम्हाला आता दाखवतो की सीताफळं किती पिकलेली इथं.
लक्ष दे बरं का कांदा खाऊन.
मग बापूरावांनी यशी गाठली नाह्याने पुण्य केलेलं या म्हणून इतके दिवस राहिले ना.
आले आले बघ, शेळ्या पुढे जाऊ पुढे जाऊ दे ना, तिकडे तिकडे पुढं इकडं हाणायचं, इकडे
येऊ दे येऊ दे, हाय मी खालूनच हाया. कुठं पुडी काय पुडी खायला नाही ना.
इकडंच खायला दुसरं हे इकडे आपल्या इकडे सरळ इकडे चांगलं तुम्ही
हो,
पटकन नका जाऊ.
एक शेतकरी जीवन. अरे चल बाबा, इकडं कुठं जायला. शेळ्याचं खाणं कमी पण मच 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 फिरणंच जास्त दिसायले मला तर. किती खायला आयचं नाही मध्ये आणि तसंच बोंबलत फिरायला आता. प्लीज समद्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, एक आपल्या छोट्या भावाचं म्हणून. बस, मी काय जास्त मागणार नाही तुमच्याकडे, चॅनलला फक्त सबस्क्राईब करा एवढीच माझी तुम्हाला विनंती. आणि हे आमचं रोजचं मडण, त्याला कोण रड, धुऱ्याला लावलेल्या आहेत आम्ही शेळ्या.
म्हणून लागतं
आपल्या गावाकडची म्हण या. हो,
म्हणते अशी थोडी आपला धंदा आहे, राम आहे, पैसा होता.
देऊ का दोन मिनिटं हातामध्ये? ए अवकाळी काय शिळी फलती चॅप्टर आहे. लय चायचं ना थांबलीस की टकोरी इतक्या. हो,
त्यांचे आले काय लगेच?
बापूरावांना भजन येते का? येतं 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 भजन येतं त्यांना, नंबर एक येतं भजन. त्यांचं वयच आहे भजन करण्याचं, तर काय दुसरं येईल त्यांना. बापूरावांना भजन येतं का? एखादं भजन गावात त्यांनी. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके. किती आयचं ना थांबली बाबा. अहो साडेपाच वाजता मी त्यांच्यासोबत लाईव्ह घेतो. काय झालं? हम्म हम्म हम्म. की नुसतं पांडुरंग पांडुरंग. <laughs> आज त्यांचे पित्र आहेत, माळ आहेत माळ. बापूरावांचे आज पित्र आहेत की नुसतं पांडुरंग पांडुरंग. <laughs> व्ही पी साहेब तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठे चारतो शेळ्या? शेळ्या धुऱ्याला चारतो साहेब. पान टाकलं त्यांनी. पित्र आहेत आज त्यांचे. व्ही पी साहेब धुऱ्याला आहेत शेळ्या धुऱ्याला. किती शेळ्या आहेत? मोठ्या शेळ्या दहा आणि असे बारीक बारीक पिल्ले पाच सहा. एक आपल्या शेतीला थोडासा सपोर्ट, बरोबर आहे ना? दुसरा धंदा तर काही नाही शेतीमध्ये बी एवढं काय सारखे सारखे कामं नसते. ते असे बारके पिल्ले जर म्हणलं तर सहा सात पिल्ले येतात, अशा मोठ्या दहा येतात.
मस्त लावलेल्या धुऱ्याला आपलं. मग बापूरावांना उद्या भेटू, उद्या सुट्टी आहे मला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. एस के साहेब हॅलो, राम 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 राम. एस जी साहेब हॅलो, राम राम. Hi hello. उद्या सुट्टी म्हणल्यानंतर चालतंय चालतंय चालतंय, काही अडचण नाही साहेब. तुम्ही ड्युटीला कुठं? पुणे का मुंबई? वेळ सांगा. वेळ दुपारी दोन वाजता. उद्या सुट्टी म्हणल्यानंतर तुम्हाला का तुमचा झोपीचा टाईम असतो? जिल्हा परिषद अकोला. अहो अकोला, धन्यवाद अकोला, जिल्हा परिषद अकोला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके. वेळ दुपारी दोन वाजता. पूर्ण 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 तुम्हाला भजन आणि बापूरावांची भेट. आणि उद्या तुम्हाला सुट्टी म्हणल्यानंतर काय अडचण नाही. एस जी साहेब काय म्हणता, बोकडं आहेत का एखादा? आहे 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 आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभाग. ठीक आहे ठीक आहे. ग्रामीण पाणी.